मुंबई, ठाणे, पुणेसह राज्यात विविध ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील आपत्ती नियंत्रण कक्षातून परिस्थितीचा आढावा घेतलाय. मुंबई, पुणे, ठाणे शहरासह राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील आपत्कालीन नियंत्रण कक्षात भेट देऊन राज्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा आढावा घेतला. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना परस्पर समन्वय, सहकार्य ठेवून बचत आणि मदत कार्य करण्याचे निर्देश दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नियंत्रण कक्षातून राज्यातील प्रमुख शहरांचे महापालिका आयुक्त तसेच विभागीय आयुक्त यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत माहिती घेतली आणि बचाव व मदत कार्यासाठी सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. NDRF अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्यांचीही मदत तातडीने उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी. आपत्तीग्रस्त नागरिकांच्या निवारा आणि अन्नधान्याची सोय करावी. राज्य प्रशासन तसेच राज्य आपत्ती निवारण यंत्रणेनं जिल्हा यंत्रणांशी संपर्क ठेवत परस्पर समन्वय आणि सहकार्यानं काम करावं. नागरिकांसाठी बचाव आणि मदत तात्काळ पोहोचवण्याच्या सूचना देखील अजित पवार यांनी केल्या. तसेच नागरिकांनी देखील अतिवृष्टी आणि पुरापासून बचाव व्हावा याकरिता आवश्यक काळजी घ्यावी. आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधावा. तसेच महत्त्वाच्या कारणाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन देखील करण्यात आलंय. स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्त्यांनीही नागरिकांना सक्रिय मदत करावी असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
आपण शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. आपल्या इथली धरणं वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर ही धरणं साधारण कमी भरलेली होती आणि त्याच्यामुळं पाण्याची गरज होती. साधारण निम्मा काळच पुण्याला पाणी पुरेल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आपल्या इथलं 2.75 TMCचंच धरण खडकवासल्याचं आहे. खडकवासल्याला वरच्या भागामध्ये पाऊस त्या सगळ्या धरणाच्या एरियात 8 इंचाच्या पेक्षा जास्त पाऊस पडला गेला. आपल्या पुण्यामध्ये जवळपास 5 इंचापर्यंत पाऊस पडला गेला. 114 आहे म्हणजे 5 इंचाला थोडं कमी, पण अंदाजे 5 इंचाच्यापर्यंत पाऊस पडला गेला. त्याच्यामुळं प्री कॅचमेंट एरिया आणि कॅचमेंट एरिया या दोन्ही भागामध्ये पाऊस पडलेला मुळं खडकवासला धरण तर लगेचच भरतं. धरण आहे 2.75 TMCचं, पाणी वरनं आलं जवळपास 3-3.5 TMC तेवढं पाणी आल्यामुळं आपल्याला दरवाजे उघडावे लागले आणि जवळपास 45,000च्या पेक्षा जास्तीचा फ्लो आपण खडकवासल्याचा सोडलेला आहे. परंतु 45,000चा फ्लो सोडत असताना आम्ही एक गोष्ट कटाक्षाने केली की पहाटे सोडायचा निर्णय घेतला. रात्री सोडला असलं तर मोठ्या प्रमाणावर झोपेत असतानाच लोकांचे जिथं सखल भाग आपण त्याला म्हणतो त्या भागामध्ये पाणी शिरलं असतं, लोकांना खूप त्याचा त्रास झाला असता. त्याच्यावर पहाटे सोडल्यानंतर अजून आत्ताच्या घडीला पाणी बनगार्डनला पोचलं आहे, परंतु ह्याला पोचलेलं नाही, दौंडला पोचलेलं नाही, त्याला अजून काही तास लागणार आहे आणि मग नंतर ते उजनीमध्ये जाईल. परंतु बनगार्डनला पण तसं पाण्यात ह्याला दौंडला पण पाणी तसं कमी क्युसेसनी चाललेलं आहे. आम्ही आता शेखर सिंग म्हणजे पिंपरी चिंचवडच्या आयुक्ताला पण अलर्ट केलेलं आहे, कारण पवना धरण देखील आत्ताच्या घडीला साधारण पवना 70% पर्यंत पोहोचलं आहे, परंतु पवनामध्ये वरच्या भागात 15 इंच पाऊस पडला आहे. त्याच्यावर जर ते पाणी आलं तर पवना धरण भरल्यावर पवनेचं पाणी सुटेल आणि पुण्यामधनं जवळनं पाणी पास होत असताना इकडं मुळशीचं पण ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं येऊ शकतं, वरसगाव पानशेत खडकवासला टेमघरचं पण पाणी येऊ शकतं आणि आपल्या हे ज्या धरणं आहेत तुमच्या मावळ तालुक्यातली जी टाटाची धरणं आहेत आणि आपली जी धरणं पवना आहे त्याचंही पाणी येतं. अशा पद्धतीनं तिथं झालेलं आहे. आपला जो ताम्हिणी घाट आहे त्या घाटामध्ये दरड कोसळली, ते दरड कोसळून जो रायगड जिल्हा आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा जो रस्ता आहे तिथं दरड कोसळल्यामुळं एक जण मृत्युमुखी पडला, एक जण जखमी झाला. त्यांचं हॉटेल होतं छोटंसं, त्याच्यावरती दरड कोसळली गेली. आत्ता काही मनुष्यहानी पण झालेली आहे, तिथे एक झाली. लवासामध्ये दरड कोसळली, ती एका घरावर कोसळली, बंगल्यावर. परंतु आत्ताची प्राथमिक माहिती अशी आहे की तिथं कुणी नव्हतं, तरी देखील आम्ही एक टीम तिथं पाठवलेली आहे, ती पोचल्यावर तिथली सगळी परिस्थिती वस्तुस्थिती कळेल. दुर्दैवाने मात्र एक गोष्ट घडली पहाटे 3च्या सुमारास, ज्यावेळेस आम्ही नदीला पाणी सोडणार असं साधारण वातावरण, सततच पाऊस पडत होता, त्यावेळेस नदी पात्रामध्ये अनधिकृतपणे भुर्जी, अंडा भुर्जी वगैरे असं विकण्याच्या करता गाडे उभे असतात, स्टॉल उभे असतात आणि त्या स्टॉलमध्ये सकाळी पहाटे काही जण गेली. अभिषेक घाणेकर वय 25, पुलाच्या वाडी डेक्कनमध्ये, आकाश विनायक माने वय 21, राहणार पुलाची वाडी डेक्कन, शिवाजी बहादूर परिहार वय 18, तो नेपाळी कामगार होता. हे तिथं त्यांचं काही सामान घ्यायला काही घ्यायला गेले आणि दुर्दैवाने त्यांना तिथं शॉक बसला. मी चीफ इंजिनियर राजेंद्र पवारशी बोललो, तो म्हणाला दादा पाऊस जास्त सुरू झाला की आम्ही नदीकाठचे बहुतेक लाईट कनेक्शन बंद केलेले होते, परंतु स्ट्रीट लाईटचं लाईट कनेक्शन चालू होतं. यदा कदाचित अनधिकृतपणे तिथं वीज कनेक्शन घेतल्यामुळं त्याचा तो शॉक बसण्याची शक्यता आहे. परंतु आता घटनाच दुर्दैवी आहे, ते कशामुळं घडलं, काय घडलं, तिथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाठवलेलं आहे, त्याच्या सगळ्याची इत्थंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. परंतु हे 3 लोक, निष्पाप तरुण हे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. त्यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आपण शॉक लागल्याने दाखल केलं. तिथल्या डॉक्टरांनी उपचार पण केले, परंतु पहाटे 5 वाजता त्यांना मयत म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.